Rashtrayswaha.
Hindu महासभेचं सलग दहा वर्ष अध्यक्षपद भूषवणारे savarkar आणि बरोबर नेहरूंच्या हातामध्ये कोलीत मिळालं आणि काहीही संबंध नसताना गांधी हत्या केसमध्ये एका म्हातारा माणसाला, निशस्त्र म्हाताऱ्या माणसाला ठार मारलं, खून केला. त्या हत्येच्या आरोपाखाली आरोपी क्रमांक आठ बनवण्याची सुवर्ण संधी गोडसेनी नेहरूंना दिली आणि नेहरूंनी ती पुरेपूर उचलली. त्या संधीचं सोनं केलं, एका दगडात चार पक्षी मारले. सगळ्यात तुल्यबळ असा जो नेतृत्व समोर उभं राहणार होतं बावन्नच्या निवडणुकीमध्ये ते म्हणजे swatantryaveersavarkar. त्यांना कायमचं बदनाम करण्याची सुवर्ण संधी hindu महासभेनं हे केलं. म्हणून hindu महासभा जो ताकदीने समोर पक्ष उभा राहणार होता तो पक्ष बदनाम करण्याची सुवर्ण संधी, हिंदूंना बदनाम करण्याची सुवर्ण संधी आणि ब्राह्मण समाजाला बदनाम करण्याची सुवर्ण संधी. हे चार दगड एकाच, चार पक्षी एका दगडात मारले. तिथून जे hindutva बदनाम झालं, savarkar बदनाम झाले, hindu महासभा बदनाम झाली आणि ब्राह्मण समाज बदनाम झाला. ती बदनामी आज तागायत चालू आहे. मग त्या केसमधनं savarkar संपूर्ण निर्दोष मुक्त झाले, तरी सुद्धा आज तागायत डिबेट्समध्ये सगळे काँग्रेसचे आमदार, त्यांचे प्रवक्ते सातत्याने बोलतात की गांधी हत्येमध्ये सावरकरांचा हात होता. बाकी त्यांचे पुढारी जेव्हा अटक होते तेव्हा मात्र कोर्ट जे मान्य ते त्यांना मान्य असतं, पण सावरकरांच्या बाबतीमध्ये सगळं हे सोयीस्कररित्या आहे. सावरकरांना सातत्याने टार्गेट का केलं जातं याचं एक मुख्य कारण इतिहासात दडलेलं आज मी तुम्हाला सांगितलं. प्रखर हिंदुत्ववादाचा पुरस्कार करणारा माणूस, hindu राष्ट्राचा पुरस्कार करणारा माणूस, संसदेमध्ये मुसलमान आणि ख्रिश्चनांना त्यांच्या लोकसभे लोकसंख्येच्या आधारावर त्यांना सीट्स मिळायला पाहिजेत हेही सावरकरांचं मत होतं बरं का. तेव्हा मुस्लिम लीग असं म्हणत होती की पन्नास पन्नास टक्के सीट्स मिळायला पाहिजेत. पाचशे त्रेचाळीस लोकसभेचे सभासद आहेत ते पन्नास पन्नास टक्के, त्याच्यावर सावरकरांनी विरोध केला, म्हणाले नाही, फक्त लोकसंख्येच्या आधारावर तुम्हाला जरूर प्रतिनिधित्व मिळेल, पण ते लोकसंख्येच्या आधारावर. सरसकट पन्नास टक्के मी देऊ शकत नाही, आम्ही देणार नाही, म्हणून प्रचंड मोठा विरोध केला.
इंग्रजी ही राष्ट्रभाषा व्हावी म्हणून नेहरू प्रयत्न करत होते, त्याला savarkar आंनी विरोध केला. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद हे मराठी महिने नाहीत, हे महाराष्ट्राचं नाही, हे हिंदुस्थानचं राष्ट्रीय कॅलेंडर आहे. हे कॅलेंडर भारताचं राष्ट्रीय कॅलेंडर होऊ नये म्हणून काँग्रेसने प्रयत्न केला, त्याला savarkar आंनी विरोध केला. जे जे देशाच्या अहिताचा निर्णय साव काँग्रेस घेत होतं त्याला savarkar सातत्याने विरोध करत होते. म्हणून savarkar नावाचा माणूसच बदनाम करायचे गलिच्छ कारस्थान आणि त्याचं सुवर्ण संधी गांधी हत्येने मिळाली. तिथून मग सुरुवात झाली. मग संपूर्णपणे savarkar निर्दोष मुक्त झाल्यानंतरही savarkar आंची बदनामी करायची एकही संधी सोडली नाही. आज जे राहुल गांधीला निवडणूक लढू शकणार नाही असं म्हटल्यावर जे काँग्रेसवाले बोंबलत फिरतायत, लोकशाही बुडाली, ती लोकशाही पहिली नेहरूंनी बुडवली. savarkar संपूर्ण निर्दोष मुक्त होऊन सुद्धा savarkar आंवरती बावन्नची निवडणूक लढवायची नाही असा निर्बंध घालण्यात आला, काहीही संबंध नसताना. इतकं नेहरू savarkar नावाच्या माणसाला घाबरत होते. आधी ब्रिटिश घाबरले, नंतर सातत्याने काँग्रेस घाबरली. अशी दहशत आहे या माणसाची. आणि इतकी चिखलफेक करून, इतकी बदनामी करून सुद्धा पंच्याहत्तर वर्षानंतर महाराष्ट्राच्या गल्ली बोळामधनं अशा savarkar गौरव यात्रा निघतात, हजारो माणसं गर्दी करतात. ही एक फार मोठी काँग्रेसची पोटदुखी आहे की चला आम्ही इतकी बदनामी करतो तरी फरकच पडत नाही, कारण हा सूर्य आहे, कितीही थुंकाल सूर्यावर ती थुंकी तुमच्याच तोंडावर पडणार आहे. आणि पडून पडून सुद्धा अक्कल नाही आहे, अक्कल येतच नाही आहे. माफीवीर माफी, कुठलीही माफी savarkar आंनी मागितलेली नाही. ते सगळे ॲमनेस्टी पिटिशनचे अधिकार होते. म्हणजे आत्ताच्या काळात त्याचं नाव आहे जामिनाचा अर्ज, जो घटनेने आम्हाला दिलेला आहे. अजमल कसाबला सुद्धा फाशी झाल्यानंतर राष्ट्रपतींकडे दयेचा अर्ज करायचा अधिकार आपल्या घटनेने दिलेला आहे. संसद भवनावर हल्ला करणाऱ्या अफजल गुरुनी सुद्धा दयेचा अर्ज केला, तो अधिकार कोणी दिला? आमच्या घटनेने दिला. एवढे मोठे गुन्हे झाल्यानंतरही त्यांना दयेचा अर्ज करायची परवानगी आहे. त्याच्यावर दया दाखवायची की नाही हा सर्वस्वी राष्ट्रपतींचा अधिकार आहे, पण अर्ज करायची मुभा इतक्या निर्घृण सर्वसामान्य माणसांना मारणाऱ्यांना सुद्धा हा अधिकार आजच्या देशात आहे. हाच अधिकार ब्रिटिशांनी त्यांनी अडकवलेल्या राजकीय कैद्यांना दिलेला होता, ॲमनेस्टी पिटिशनचा अधिकार. माफी कधी मागतो आपण? भूतकाळात घडलेल्या गोष्टींबद्दल मला लाज वाटते तेव्हा मी तुमची माफी मागतो. मी भविष्यात काहीतरी तुमच्याबरोबर घाणेरडा वागणार आहे म्हणून ॲडव्हान्समध्ये कोणी माफी नाही मागत.
काही वर्षांपूर्वी मी तुमच्याशी वाईट वागलो, तुमच्याशी वाईट वागलो, तुम्हाला त्यावेळेला चुकीचं बोललो होतो, म्हणून मला सॉरी, मला आज त्याच्या पश्चाताप होतोय, मला आज त्याची लाज वाटते, मला माफ करा, विसरून जा, सगळं झालं गेलं, क्षमा करा मला, अशी माफी मागितली जाते. savarkar आंच्या अकरा दयेच्या अर्जामध्ये एक शब्द पण पश्चातापाचा नाही, आधी काय केलंय त्याच्याबद्दल अवाक्षर पण नाही. दयेचे अर्ज, ॲमनेस्टी पिटिशन म्हणजे ब्रिटिशांनो तुम्ही मला इथून सोडलं तर ज्या अटी तुम्ही घालाल त्या अटी मी मान्य करायला तयार आहे. त्या अटी कुठल्या आहेत? राजकारणामध्ये भाग घ्यायचा नाही, ब्रिटिशांच्या विरोधात आवाज उठवायचा नाही, कुठल्याही मोर्चामध्ये यायचं नाही, कुठल्याही सभेचं नेतृत्व करायचं नाही, ब्रिटिश हा शब्द पण उच्चारायचा नाही, स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान द्यायचं नाही. savarkar म्हणतात सात बाय अकराच्या कोठडीमध्ये मी वयाच्या सत्तावीसाव्या वर्षापासून सत्याहत्तराव्या वर्षापर्यंत जर सात बाय अकराच्या कोठडीमध्ये अडकून पडलो तर मी समाजासाठी शून्य उपयोगी पडेन. पण या अटी मान्य करून मी बाहेर पडलो तर मात्र मी अटींमध्ये मधनं पळवाटा काढून, मार्ग काढून मी समाजासाठी काही टक्के तरी उपयोगी पडू शकतो. मग आता तुम्हीच ठरवा की सात बाय अकराच्या कोठडीमध्ये मोडेन पण वाकणार नाही अशा बावळटासारखा बाणा ठेवून इथे अडकून राहायचं का दयेच्या अर्जावर सह्या करायच्या आणि अटी मान्य करून बाहेर पडायचं आणि समाजाची सेवा करायची, तेवढी करायची. आता ह्या ही बुद्धिमत्ता, ही राजकीय मुत्सद्देगिरी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना पण अडकवलं होतं आग्र्याला. महाराज असं नाही म्हणाले मी मोडेन पण वाकणार नाही, मी मरेन इथेच पण मी इथून पळून जाणार नाही. मी पळून गेले महाराज, पळून गेले. मग आपण पळपुटे म्हणतो का त्यांना? म्हणूच शकत नाही, जीभ झडेल आपली. का ती राजकीय मुत्सद्देगिरी होती. अफजल खान बोलवत होता, या गेले नाहीत महाराज, आम्हाला तुमची भीती वाटते म्हणाले. कारण महाराजांना माहित होतं त्याचं एवढं अफाट सैन्य, माझ्याकडे सैन्यच नाही, माझ्याकडे शस्त्र नाहीत, माझ्याकडे तसे रणगाडे नाहीत, हत्ती दल नाही, मी कशी लढाई लढू, मूर्ख आहे का मी? नाही. ही फसवेगिरी असते, ही राजकीय मुत्सद्देगिरी असते. फसवायचं असतं शत्रूला, शत्रूस फसवून, शत्रूस ठगवून, शत्रूचा विश्वासघात करून शत्रूला मात करायची असते आणि राज्य करायचं असतं. नेतृत्व करणाऱ्या माणसाने कधीही शत्रूच्या तावडीत अडकून पडायचं नसतं. तो मूर्खपणा असतो, तो गाढवपणा असतो.
Rashtraya Swaha.